बिनव्याजी कर्जाने GDP वाढेल, शेतकरी आत्महत्या थांबतील, मौलाना फलाही यांचा विश्वास. छत्रपती संभाजीनगर, 29 सप्टेंबर. देशातील तरुणांमध्ये शिक्षण व कॉर्पोरेट क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर प्रगती होत असली तरी बेरोजगारी हा अजूनही गंभीर प्रश्न आहे. त्याचबरोबर शेतकरी आत्महत्या ही एक चिंतेची बाब बनली आहे. या पार्श्वभूमीवर मौलाना इलियास फलाही यांनी शेतकऱ्यांसाठी व गरजूंसाठी बिनव्याजी कर्ज हे उपाय म्हणून मांडले आहे. अल खैर बैतुलमाल नागरी सहकारी पतसंस्था च्या 23व्या सर्वसाधारण सभेत बोलत होते. या कार्यक्रमात अनेक मान्यवर उपस्थित होते. मौलाना फलाही यांनी सांगितले की कर्जावर व्याज न घेण्याची इस्लामिक परंपरा ही देशाच्या आर्थिक व्यवस्थेसाठी फायदेशीर ठरू शकते. गरजूंना कर्ज उपलब्ध. हज हाऊस सभागृहात झालेल्या अल खैर बैतुल माल नगरी सहकारी बँकेच्या 23व्या सर्वसाधारण सभेत सदस्यांच्या उपस्थितीत विविध ठराव मंजूर करण्यात आले. अध्यक्षीय भाषण मौलाना इलियास फलाही यांनी केले. त्यांनी सांगितले की गेल्या 22 वर्षांपासून अल खैर बैतुल माल बँकेच्या छत्रपती संभाजीनगर शाखेतून 27,597 सदस्य लाभ घेत आहेत. बैंक 1% सेवा शुल्क भरून आणि तारण गृहीत धरून गरजूंना कर्ज देते. बँकेचे 16,000 सदस्य आहेत. दरमहा अंदाजे 500 गरजू व्यक्तींना व्याजमुक्त कर्ज दिले जाते, ज्यामुळे सर्व जाती आणि धर्माच्या लोकांना फायदा होतो. भविष्यात तीन ठिकाणी नवीन शाखा उघडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे: जटवाडा रोड, सैदा कॉलनी, पडेगाव आणि मिसारवाडी. बचत गटांच्या चक्रातून बाहेर पडण्यासाठी कर्ज योजना उपलब्ध आहेत. लहान व्यवसायांना प्रोत्साहन देण्यासाठी कर्जे, वाहन कर्जे आणि हातगाडीवर आधारित व्यवसाय करणारे मुस्लिम धार्मिक नेत्यांना व्याजमुक्त कर्जेही उपलब्ध आहेत. अल खैर बैतुलमाल पतसंस्थेच्या नावाखाली सध्या ऑनलाईन फसवणूक सुरू आहे. नागरिकांनी सावधगिरी बाळगावी. शाखेचे कामकाज सध्या ऑनलाईन नाही तर ऑफलाईन केले जाते. नजीकच्या भविष्यात ऑनलाईन बँकिंग सुरू होण्याची अपेक्षा आहे. शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी उपाय. मौलाना फलाही म्हणाले की बिनव्याजी कर्जामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक ताण कमी होईल. त्यांच्यावर कर्जफेडीचा दबाव नसेल, त्यामुळे आत्महत्यांचे प्रमाण निश्चितच कमी होईल. यामुळे शेती क्षेत्रातील गुंतवणूक वाढेल आणि शेती आधारित GDPत लक्षणीय वाढ होईल. Krushi Tek चॅनल सबस्क्राईब करा.